सुंदर सासूबाई रुबाबदार मामंजी, आत आहे खुसखुशीत करंजी. आले आले वर वधू अक्षता वाटा, आत आहे गोडगोड चिरोटा. नणंदबाई देवपूजेसाठी लागतो गोडू, मी आहे मनमोहक बुंदीचा लाडू. नवरी मुलीने लावली सोन्याची टिकली, मी तर आहे कुरकुरीत चकली. जावई बापूंचा थाट बघा केवढा, आत आहे पोह्यांचा चिवडा. सासरची मंडळी आली रुखवत पहावया, आत आहेत नाजूक नाजूक शेवया. लग्नाच्या ताटात गोड पदार्थ वाढू, मी आहे बुंदीचा लाडू. आईबाबांचे संस्कार जन्मभराची ठेव, मी तर आहे खुसखुशीत शेव. नव्या वधूच्या पावलांनी घरात पडले ठसे, मी तर आहे आत अनारसे. लग्नघरी दारात रांगोळी काढू, मी आहे बेसनाचा लाडू. वराकडची मंडळी आली वधूला न्यावया, यात आहेत सुंदर सुंदर कुरडया. पहा जावई बापू माझ्याकडे पाहतात कसे, मी आहे गोड गोड अनारसे. साडीत साडी पेशवाई, मी तर आहे बालुशाही. नवरदेवाच्या भावांचा रुबाब दांडगा, आत आहे कुरकुरीत सांडगा. लग्नाचे जेवण खाऊन डोळ्यांवर आली झापड, यात आहेत उडदाचे पापड. गोडगोड सारणाने टुम्मे मी फुगले, करंजीला पाहून जावई बापू हसले. दोन्ही परिवारांनी मिळून लग्न केले फिक्स, सर्वांनी चाखून बघा कुरकुरीत चिप्स. सोन्याच्या दरात कधी असते तेजी तर कधी असते मंदी, मी तर आहे खारी बुंदी. पैठणी साडीला सोन्याची जरी, मी तर आहे गोडगोड पुरी. सौभाग्याचं लेणं आहे हिरवं कापड, आत आहे तांदळाचे पापड.